मस्तपैकी कड आले.
कड आला दाखव.
हा हा, झणझणीत रस्सा झालाय. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजेत. <laughs> हॅलो. सो बेसिकली आज आपण आता व्लॉगला स्टार्ट करतोय. आज आहे दहीहंडी. दहीहंडी असल्यामुळे आज सुट्टी आहे, सॅटर्डे आहे. <laughs> सो इथे सुद्धा या लहानशा मुलांनी दहीहंडी बांधली होती. ह्या लहानशा मुलांनी आमच्या सोसायटीमध्ये दहीहंडी बांधली होती. सो त्यांनी फोडली. आता पुन्हा संध्याकाळी सुद्धा असेल तर फोडताना दाखवेन जरा टाईम मिळाला तर. आता आपण जातो आहोत मार्केटला. मार्केटला पटकन जाऊन येऊया आणि बाहेर थोडंसं शूट काढण्यासाठी जायचं आहे. सो ते नंतर मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. आता पटापट जाऊया मार्केटला. चला पटापट मार्केटला जाऊया. आज पण थोडी घाई आहे कारण खूप सारे काम पेंडिंग आहे. आज ऑफिसचं सुद्धा काम थोडं करायचं आहे आणि एका टेक्नॉलॉजी रिलेटेड थोडं अंडरस्टँडिंग करायचं आहे. सो ते आपण गोष्टी करूच पटापट. आता जाऊन या मार्केटमध्ये. भाई टमाटो कैसा है?
टमाटर 60 रुपए किलो, 40 रुपए किलो भाई.
60 रुपये किलो. अरे अच्छा है, 20 रुपये कम हो गया. हाँ, 1 किलो देना टमाटो.
रोज का भाव रहता है ना.
1 किलो देना, 1 किलो देना 60 का.
1 किलो कर दो.
हाँ, 1 किलो 60 का. और ये देना अदरक देना पाव किलो.
अदरक कौन सा ये दूँ क्या अदरक?
हाँ, अदरक पाव किलो. अच्छा वाला देना भाई,
हाँ, अच्छे वाला दो. पाव किलो ना?
पाव किलो दे. मंडळी 60 रुपये एक टमाटो आहेत मार्केटमध्ये. 2-4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपल्याला 80 रुपये किलो मिळाले होते. आता 20 रुपये कमी झालेत. थोडे थोडे रेट कमी जास्त कमी जास्त होत राहतात. कोथिंबीर देना भाई, 10-20 का कोथिंबीर दे.
20 का दे दो.
आज मंडळी काय माहिती आहे का, आज दहीहंडी असल्यामुळे सगळीकडे गर्दी आहे. गर्दी इन the sense मुलांची गर्दी. जे पथक आहेत दहीहंडीचे त्यांचे पूर्णतः गर्दी आहे. हे बघा सगळीकडे तुम्ही पथकांची गर्दी बघा. आता आलो आपण पटापट मार्केटमधून भाजी घेऊ. आता भाजी आईच्या हाती स्फूर्त करूया आणि पटापट बाहेर जायचं आहे. चला. सो आता आपण शूट संपून आलाय. शूट संपून आलं म्हणजे काय, असं काही दुसरं वेगळं शूट नव्हतं. ॲक्च्युली मी जेव्हा घराचं रेनोव्हेशन केलं होतं ना, त्यावेळी मला WPC sheets पाहिजे होत्या आणि तेव्हा एका शॉपवाल्याची ओळख झाली होती. तो त्या शॉपवाल्याचा मला व्हिडिओ काढायचा होता, त्यासाठी गेलो होतो. तर या शॉपमध्ये आपल्याला स्वस्तामध्ये WPC, UVC, UV marble sheets अशा खूप साऱ्या व्हरायटीच्या तिथे प्रोडक्ट होते. सो त्याचा व्हिडिओ लवकरच येईल.
ॲक्च्युली मी ह्याच्यासाठी व्हिडिओ काढला त्याचा, कारण का खूप कमी चिपेस्टमध्ये रेट आहे आणि क्वालिटी पण मेंटेन करतो. सो त्याच्यामुळे मी त्याचा व्हिडिओ काढला. सो आता तो येईल 2-3 दिवसामध्ये, त्यासाठी आलो होतो. सो आता आपण जाऊया. दुपारचे वाजलेत, I think 1:30 वाजून गेलेत, ऑलरेडी उशीर झाला आहे. पटापट घरी जाऊया आणि आईने जेवण करून ठेवलं असेल, बघूया काय जेवण केलं आहे. सो भेटूया पुन्हा पटकन लवकर जाऊन.
आपण आता जेवण बघतोय दुपारचं. आईने बनवले सोयाबीनची भाजी, त्याच्यामध्ये बटाटा टाकला आहे आणि इथे कढी आहे, म्हणजे दही कढी आहे आणि तांदळाच्या भाकरी. सो असा आहे आपला जेवणाचा बेत. आज मी थोडा बाहेरच होतो, मी म्हटल्याप्रमाणे शूट काढायला गेलो होतो. सो आता जेवण घेऊया आणि भेटूया संध्याकाळी. जर ॲक्टिव्हिटी असेल जवळपास दहीहंड्या तिथे शूट काढायला मिळाले तर आपण ते सुद्धा काढूया.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी कालचाच ब्लॉग कंटिन्यू करतोय, कारण काल मला जास्त शूट काढता नाही आलं. का म्हणजे काल खूप सारा ऑफिसचा वर्क होता आणि बाहेर जातासुद्धा नाही आलं, कारण का काल खूप पाऊस होता, दहीहंडी होती, त्याच्यामुळे बाहेर जाता नाही आलं. सो आज मी पुन्हा संडेला व्लॉग कंटिन्यू करतोय. आज संडे आहे, तर आज काहीतरी स्पेशल बेत करूयात आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवूयात. सो आता काय रेसिपी आहे पुढे तुम्हाला कळणारच आहे व्हिडिओमध्ये. सो नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा. चला तर मग आता बघूयात संडे स्पेशलचा काय बेत आहे, आई काय बनवते. आईची ऑलरेडी पूजा झाली. आई सकाळी लवकर उठते. आज मला उठायला लेट झाला, कारण मी म्हटल्याप्रमाणेच की काल खूप सारा काम होता. सो आणि एडिटिंगसुद्धा पेंडिंग होती आपली खूप साऱ्या व्हिडिओची, ती ती पूर्ण केली. सो आता आपले पटापट पुढे व्हिडिओ होणार आहेत. सो व्हिडिओला सपोर्ट करा, काय चुकत असेल तर नक्की सांगा समजावून. हे बघा, आईची ऑलरेडी पूजा झाली. आई सकाळी लवकर उठते, 6 वाजता लवकर उठते अर्ली मॉर्निंग, आणि लवकर तिची पूजा पाठ सगळे होत असते. मी एवढ्या लवकर उठत नाही, पण मी ट्राय करतो सकाळी 7:30 ते 7 वाजेपर्यंत उठायला. पण आज खूप लेट झाला आणि आज संडेसुद्धा होता. लिंबू रस आहे, हा डेली मी घेतो. चला आता लिंबू रस घेऊया.
आपण पोस्ट वर्कआउट खाद्य खाऊया नेहमीप्रमाणे. आत्ताच जस्ट वर्कआउट केलं, कारण आज जिमला नाही, आज संडे आहे, तो आज जिमला नाही गेलो. का संध्याकाळची जिम ओपन असते आणि संध्याकाळचा सारा क्राऊड असतो. सो त्याच्यामुळे मी संडेला जातच नाही, एक दिवस सुट्टी घेतो. आणि फ्रायडे सॅटर्डे तर नाही गेलो, कारण का फ्रायडेला कुलाष्टमी होती, सॉरी, कारण फ्रायडेला 15 ऑगस्ट होता आणि सॅटर्डेला काल दही अंडी होती. सो दोन्ही दिवस नाही गेलो, पण घरी वर्कआउट केलं मी थोडंफार. <clears throat> Maintain करावं लागतं, नंतर मग आपण अचानक वर्कआउट करायला गेलो तर पूर्ण शरीर दुखतो. सो आता आपण खाऊन घेऊ पटापट आणि मार्केटला जाऊया. आज काहीतरी स्पेशल घेऊन येऊया आणि त्याची रेसिपी आपण दाखवूयात.
पाऊस खूप पडतोय म्हणजे पाऊस खूप पडतोय. आता आपल्याला मार्केटला जायचं आहे आणि खूप सारा पाऊस आहे. पटापट जाऊया.
सो मंडळी, आता आपण मार्केटमध्ये आलो होतो. आपण मार्केटमधून घेतलं मटण आणि आईला मटण चावत नाही, त्याच्यामुळे आपण मच्छी घेतली बोंबीलची. स्मूथ आहे, तिचं आताच दातांची ट्रीटमेंट झाली होती. सो त्याच्यामुळे आपण आईसाठी बोंबील घेतलेत. सो आता आपण जाऊया घरी पटापट. पाऊस खूप मुसळधार होता. सो आताच जस्ट पाऊस गेला आहे आणि आता आपण घरी जाऊन आईची रेसिपी दाखवूया. चला पटापट. मंडळी, आज आईची रेसिपी आहे मटण, झणझणीत मटणाचा रस्सा आणि मटण. आई आपल्याला रेसिपी दाखवते. ऑलरेडी तिने कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये टाकलाय. ही मंडळी गावची रेसिपी बघताय. टाकू याच्यामध्ये आता. आता आईने नमक टाकलंय,
हळद,
हळद,
मसाला
तिखट मसाला किती टाकला जाईल?
2 चमचे.
2 चमचे, राईट?
आता हा तिसरा चमचा
आणि हा तिसरा चमच.
झाला.
ओके.
आला लसूण,
आला लसूणची पेस्ट,
हा ही कोथिंबीर.
ही कोथिंबीर, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकले का?
हा आता कोथिंबीर मागून टाकली. आता टाकते मसाला,
आता हा कोणता मसाला?
हा कांद्याचा मसाला.
कांद्याचा मसाला, कांद्याची ग्रेव्ही आहे मंडळी.
हा कांद्याचा मसाला टाकला. खोबऱ्याचा हे आहे ना मटण, त्याचा खोबऱ्याचा मसाला मागून टाकायचा असतो.
मंडळी, आता ही मटनची पीस टाकले. हे बघा, हे मटनचे पीस आता आपण टाकले त्याच्यामध्ये. मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. हा हा, एक नंबर ग्रेव्ही दिसते बघा.
आता जरा झाकण मारायचं आहे.
झाकण ठेवूया, थोडंसं शिजू दे त्याला.
हा हा
आज खूप सारी धांदल झाले, कारण आताच ताई काय आलो सफाई करायला आणि आम्हाला आज जेवण करायला उशीर झाला आईला. आता आपण जी रेसिपी बघितली ती मटणाची, मटण झणझणीत झणझणीत मटण रस्सा.
हा.
आता आपण झूम करून बघूया कलर याला मस्तपैकी कड आले.
आता कड आला, अशी कड आला. आता आपण पलिता मारू.
हा हा, झणझणीत रस्सा झाला आणि I mean झणझणीत ग्रेव्ही झाली मस्त. आईची खूप गडबड झाली.
थोडं पाणी ओतले.
थोडं पाणी होतंय का?
हो.
पाणी येते आपल्यानुसार ठेवायचं, आपल्याला किती रस्सा पाहिजे त्याच्यामध्ये, सो त्याच्यानुसार पाणी आईने ठेवलं. सो तुम्ही तुमच्या प्रमाणात करू शकता. आणि झटपट रेसिपी, त्या आईच्या सगळ्या रेसिपी ते झटपट असतात, त्याच्यामध्ये खूप वेळ लागत नाही. तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये एक रेसिपी तयार होते. गावची पद्धत आहे पण लवकर आहे, चविष्ट असते, स्वादिष्ट असते, तिची हातची चवच एकदम भारी असते. सो म्हणून मी रेसिपी दाखवतोय. ह्याच्यामध्ये खूप वेळ लागत नाही, खूप 5-10 मिनिटाच्या रेसिपी असतात आईच्या. फुल धांदळ आहे आईची. हॅलो, आता आपण काय टाकलंय?
आता हा खोबऱ्याचा मसाला.
खोबऱ्याचा मसाला.
हा,
अच्छा, हे फक्त आम्हाला झूम करून दाखवते हातात काय आहे. मंडळी हे बघताय, हे खोबऱ्याचा मसाला आहे सुका, जे आईने वाटून ठेवलं होतं ऑलरेडी.
खोबरा, काली मिरची आणि तो खडा मसाला सगळा आहे ना, तो एक मिक्स केलेला आहे.
हा हा, खडे मसाले सगळे मिक्स केले आहेत आणि आता ते ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
हा हा, मिक्स केला, आता टाकला.
ओके,
झाला.
झाली रेसिपी एवढं लवकर?
हो,
आता किती वेळ ठेवायचे?
तरी ठेवायला पाहिजे 30 मिनिटात तरी ठेवायला पाहिजे.
20 मिनिटं, कारण बकऱ्याचं मटण.
बकऱ्याचा मटण शिजला पाहिजे.
सो मंडळी, रेसिपी ऑलरेडी झाले पटापट. मी म्हटल्याप्रमाणे 5-6 मिनिटाची रेसिपी आहे आणि झटपट रेसिपी आहे.
आता भाकरी बसते.
आता एक गोडा मसाला कधी टाकणार आहेस?
टाकला.
टाकून दिलास?
हो,
ओके, गोडा मसाला मंडळी आपण टाकला त्याच्यामध्ये. सो आता आई पटापट भाकरी करते.
आता भाकरी करते.
अशी होती रेसिपी.
हा.
मंडळी, आईच्या रेसिपी आवडत असतील तर नक्की आवर्जून कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. सो काही तुम्हाला त्रुटी किंवा काही जाणवत असतील तर नक्की कमेंट करून रिव्ह्यू सांगा. आम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. या गावची स्टाईलच्या आपण दाखवतोय सगळ्या रेसिपी आईच्या. सो आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा आईच्या गावच्या स्टाईलच्या पद्धती, ज्या जुन्या पद्धतीच्या रेसिपी आहेत त्या आपण दाखवणार आहोत आपल्या चॅनलनुसार. हे बघा, आता रस्सा बनतोय मस्तपैकी झणझणीत रस्सा. चला आता आपण व्लॉगला नंतर झाल्यानंतर दाखवूया थोड्या वेळाने. आता पटापट आई काम आवरून घेईल. आई आता चपात्या करते. हे बघा, आता ताई सुद्धा आल्या, त्या सफाई करतील पटापट. मंडळी, आई आता बोंबील तळते. सो आईसाठी बोंबील घेऊन आलोय, कारण आईला मटण खाऊ शकत नाही. आता तिची दाताची ट्रीटमेंट झाली, तर त्याच्यामुळे तिला कठीण खाऊ शकली नसती, तर त्याच्यामुळे आपण बोंबील आणलंय. आणि ह्या ताई इथे काम करतायत. ताईंना थोडा उशीर झाला इथे, कारण आता आम्ही जेवण बनवतोय. दुपारचे वाजले 2, तरी सुद्धा आपण आपलं जेवण बनवतोय. सो ताई हाय करा, लाजू नका, लाजू नका. सो ताई आल्यात लवकर, परंतु आपलं घरचं जेवण झालं नव्हतं, कारण आज उशीर झाला, संडे होता. माझी सोसायटीमध्ये मीटिंग होती, तर त्याच्यामुळे तिथे मला उशीर झाला आणि मार्केटला जायला त्याच्यामुळे उशीर झाला. सो आता आई बोंबील फ्राय करते. हे बघा, ऑलरेडी आपण बोंबील फ्रायची रेसिपी टाकलेली आहे. तर चला आता जेवताना भेटूया. आई जरा रस्सा बघू दे कसं झालं. हा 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 मस्तपैकी रस्सा झालाय, झणझणीत रस्सा झालाय मंडळी. जेवते वेळी आपण दाखवणारच आहोत. हा रस्सा आहे आणि आईच्या तिकडे बोंबील फ्राय चालू आहे. तर चला लवकर भेटूया जेवताना. आता आपला जेवण रेडी झालेलं आहे दुपारचं. हे तुम्ही बघतात ताटामध्ये बकऱ्याचं मटण
नंतर ही थोडीशी बोंबील फ्राय आणि तांदळाची भाकरी. हे आता आपण मस्तपैकी बकऱ्याची नळी बघताय. मस्तपैकी पाऊस पडतोय बाहेर आणि पावसाचा बेत आहे. मटणाचा रस्सा, झणझणीत रस्सा एक नंबर आहे हे बघा. सो आता पटकन खाऊन घेऊया. माझ्या सुट्ट्या जिभेला पाणी सुटलं आहे. सो आता पटापट खाऊया कारण बाहेर पाऊस आहे आणि हा मटणाचा झणझणीत रस्सा. चला याच्यावर ताव मारूया पटापट. मस्त ही नळली आहे, नळली मस्तपैकी चुपून खायला मजा येते. सो मी आता नळली खातोय. टेस्ट एकदम भारी झाली मटणाची आणि रस्सा पण झणझणीत झाला.
मंडळी, आता जरा मालाडला जाऊन आलो. मालाडला ह्यासाठी गेलो होतो, थोडा आपला गणपती जवळ येतोय, तो गणपतीचा डेकोरेशनसाठी थोडासा सामान घेऊन यायचा होता, थोडा बाकी होता आणायचा, आणि त्यासाठी मालाडला गेलो होतो. पण मालाडला एवढी गर्दी होती, तुफान गर्दी होती आणि आज पाऊस त्याच्यामध्ये खूप सारा. सो दुकानं कमी होती एवढी, पण गर्दी एवढी फुल होती ना, तर जे सामान घ्यायचं होतं ते घेता आलंच नाही. सो खूप सारा क्राऊड होता, खूप सारा क्राऊड होता. सो काय नाही, आता आलो आहे घरी, आता आपण जेवायला बसतोय आणि आता व्हिडिओला एंड करतोय. आजच्या खूप साऱ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये कालचीसुद्धा घेतल्यात. काल आपण ब्लॉग चालू झाला, काल आपण एंड करताना आला कारण काल खूप सारा काम होता. सो आज व्लॉगला एंड करतोय. सो आजचा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी करा, आईवडिलांना सपोर्ट करा. Till then take care. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आई बघा कुठे जेवायला बसले. आई बाय कर सगळ्यांना.
बाय.
बाय बाय, चला.
जेव्हा बसले मला खाली बसलं का उठू होत नाही, म्हणून खुर्चीवर बसले.
ओके ओके, चला.